महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. सध्या मराठवाड्यामध्ये PPR नावाच्या रोगानं बरंच थैमान घातलेलं आहे बघा. बऱ्याच माझ्या शेळीपालक बंधूंना ह्या PPR रोगानं ग्रासलेलं आहे आणि माझ्या बऱ्याच शेळीपालक बंधूंना PPR रोग असतोच कसा, याचे लक्षणं काय, ओळखायचा कसा, बऱ्याच माझ्या शेळीपालक बंधूंना ह्याचं ज्ञान नाही आहे बंधूंनो. आणि त्याकरता व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेळीचे सर्व लक्षणं सांगतो, जेणेकरून तुम्हाला PPR झाला हे ओळखता येईल. त्याकरिता तुम्हाला स्वस्थ न बसता तुम्ही त्या रोगावर लगेच इलाज करू शकताय आणि त्या रोगावर तुम्ही मात करू शकताय बंधूंनो. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर बंधूंनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. बंधूंनो, PPR रोग असतो कसा, याचे प्रथम लक्षणं काय, हा रोग कुणाला होतो? बंधूंनो, ज्या शेळीची, ज्या पिल्लाची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे त्याच शेळीला, त्या पिल्लाला हा रोग लवकर होतो. हा रोग एका प्रकारचा नाही आहे, हा रोग सगळ्या रोगांना घेऊन येतो. त्या शेळीला सगळ्या रोगांना ग्रासतो आणि त्या शेळीला त्या ठिकाणी जाम, एकदम जाम करतो. तर काय लक्षण बाबा? प्रथम लक्षण सांगतो, शेळीच्या नाकाला आणि डोळ्याला पातळ पाणी येईल. त्यानंतर त्या पातळ पाण्याचं रूपांतर शेळी घट्ट रूपामध्ये होईल, त्याला आम्ही शेंबूड म्हणतो. आणि डोळ्याला पण घट्ट रूपामध्ये, घाण स्वरूपामध्ये यायला सुरुवात होईल बंधूंनो. त्याच्यानंतर शेळीचा श्वासोश्वास घेण्यासाठी शेळीला त्रास होईल. त्याच्यानंतरचं पुढचं लक्षण सांगतो, शेळीला पातळ संडास लागेल, पातळ. शेळीला कुठलंच पचणार नाही, अन्न बी पचणार नाही आणि पाणीही पचणार नाही. त्याच्यानंतर शेळी खाणं पिणं पूर्ण बंद करेल, एका ठिकाणी शेळी बसून राहणं पसंत करेल. आणि जर बंधूंनो तुमच्याकडे जर तापमापक मीटर असेल ना, तर त्या तापमापक मीटरनं जर त्या शेळीचा तुम्ही जर ताप मोजला तर तो 103च्या पुढं जाईल. काही शेळ्यांना 4 होईल, 5, 7 पर्यंत सुद्धा ताप गेलेले काही उदाहरणं आहेत बंधूंनो, 107 पर्यंत. त्याच्यानंतर तुम्ही जर पुढचं लक्षण बघितलं, शेळीचं जर तोंड वासून बघितलं ना, ज्याप्रमाणे आपल्या माणसाचं तोंड आल्यानंतर बघा तोंडातला सगळा चमडा निघून जातोय आणि आपल्याला जेवणसुद्धा करता येत नाही, त्याप्रमाणे शेळीच्या जिभेला, तोंडाला असे छिलटे आल्यासारखे तुम्हाला लाल लाल छिलटे दिसतील. हे सगळं पाहिल्यानंतर तुम्ही असं समजायचं की आपल्या शेडमध्ये आपल्या शेळीला PPR नावाचा आजार झाला आहे. ह्यापेक्षा जर अधिक एखादं कुठलं जर लक्षण असेल बंधूंनो, तर तुम्ही मला कॉमेंट करून जरूर सांगू शकताय. पण ह्या सांगितलेल्या सर्व लक्षणाहून तुम्ही असं समजायचं आहे की माझ्या शेळीला, माझ्या पिल्लाला PPR झाला आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्ही कुठेही न थांबता, वेळ न दवडता त्यावर इलाज 100% करावा. हा रोग 100% बरा होतोय. तर बंधूंनो, हे झाले पूर्ण असणारे तुम्हाला लक्षणं. ह्या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.